नमस्कार मंडळी, आज आपण स्पेशल महाराष्ट्रीयन मराठमोळी रेसिपी नारळी भात. तो गोडा असतो पण मी तिखटमध्ये नारळी भात कसा करायचा तो तुम्हाला दाखवणार आहे. तिखट नारळी भाताची चव अप्रतिम आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. स्वतः केलेली रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. या नारळी भातामध्ये भरपूर भाज्यांचाही समावेश आहे, तुम्ही नक्की करून बघा, खूप पौष्टिक आहे. नारळी भातासाठी मी ओल्या नारळाची एक वाटी घेऊन फ्रेश त्यामध्ये मी बारीक तुकडे करून टाकले आणि पाच सहा हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेऊन चांगली पेस्ट करून घेतली ओबडधोबड. कुकरमध्ये चार पळी तेल घातलेले आहे आणि त्यामध्ये मी तीन हिरव्या वेलच्या, एक मोठी वेलची, लवंग अर्धा चमचा, धने अर्धा चमचा, मिरे अर्धा चमचा, दोन ते तीन तमालपत्रिका, बडीशेप एक चमचा, जिरे एक चमचा, दोन स्टारफूल, दालचिनीचे तुकडे करून घेतलेले आहेत मी एक चमचा भरून. हे सगळे खडे मसाले चांगले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे एक मिनिटभर आणि आपल्या नारळी भाताला छान फ्लेवर येतो. हिरवी वेलची जरा लसूण ठेचल्यावानी ठेचूनच घाला. दोन उघडे झाले की मस्त तेलामध्ये फ्राय होऊन भाताला वास सुंदर येतो त्याचा. दोन ते तीन कांदे मी उभे चिरलेले चांगले त्यामध्ये घालून परतून घेतलेले आहेत. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतायचा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून झाल्यानंतर आपण जी केलेली खोबरा, लसूण, मिरची याची पेस्ट आहे ती घालायची आहे. ही पेस्ट पाण्याचा एकही थेंब न घालता ओबडधोबड केलेली आहे, त्याप्रमाणेच करा. एक चमचा शहाजिरे घातलेले आहे इथे. आता आपल्याला चांगली मंद आचेवर चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. एक चमचा मी मीठ घातलेले आहे यामध्ये, एक चमचा हळद घातलेली आहे. आता आपल्याला नारळी भाताची चव वाढवण्यासाठी व नारळी भात पौष्टिक होण्यासाठी भरपूर भाज्या घालायच्या आहेत. त्यामध्ये मी रात्रभर भिजवलेला भरपूर वाटाणा घालत आहे. थोडा तेलावर परतून घ्यायचा वाटाण्याला, म्हणजे भातामध्ये छान शिजतो. यामध्ये दोन टोमॅटोचे उभे काप मी घातलेले आहे. फरसबी बटाटा यामध्ये टाकलेला आहे. ओल्या नारळाचे पातळ पीस असे छोटे छोटे करून टाकलेले आहेत. एक शिमला मिरची मी यामध्ये बारीक कट केलेली टाकलेली आहे. या सगळ्या भाज्यांचा फ्लेवर भातामध्ये छान येतो आणि ओल्या नारळाचे पातळ पीस दाताखाली आले की खूप छान लागतं. इथे मी दोन वाटी कोलम तुकडा घेतलेला आहे स्वच्छ धुवून. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कोणताही तांदूळ वापरू शकता, पण मी सांगते म्हणून एकदा कोलम तुकड्याचा भात बनवून बघा, खूप छान होतो नारळी भात. इथे मी एक चमचा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. दोन चमचे मी इथे तूप टाकलेले आहे. मिक्सरच्या भांड्याला आलं लसूण पेस्ट आणि खोबऱ्याचा चांगला अर्क लागला होता, त्यामुळे मी त्याच भांड्यात दोन वाटी तांदळाला चार वाटी पाणी घेऊन यामध्ये टाकलेले आहे. आता मी कुकरचं झाकण लावून भात आपला छान शिजवून घेतला. दोन शिट्ट्यामध्ये भात मस्त झाला आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे शिट्ट्या देऊ शकता. वरून तुम्ही भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाका आणि परत एक चमचा तूप टाका आणि खायला घ्या. दह्यासोबत, लोणच्यासोबत किंवा ताकासोबत किंवा असाही खाऊ शकता तुम्ही. अप्रतिम चवीचा आपला नारळी भात काय नारळी पुलाव तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. ही माझी रेसिपी आहे. गोडमध्ये नारळी भात आपण करतो तर नेहमी खातो, पण तिखटमध्ये अजून कोणीही केलेली नाही ही रेसिपी. ती मी तुम्हाला दाखवली आहे कशी करायची. नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्ही ओल्या नारळाचा किसही यामध्ये घालू शकता. अप्रतिम चवीचा तिखट नारळी भात आपला तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही आधी नक्की ट्राय करून बघा, नंतर मग मला लाईक करा. तुम्ही स्वतः कमेंट कराल की ही रेसिपी कशी आहे ती सांगण्यासाठी. आणि तुम्हाला रेसिपी आवडली की तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. एकदा या तिखट नारळी भाताची चव तुम्हाला कळाली की तुम्ही नेहमी नेहमी हाच भात करून खाल याची गॅरंटी मी तुम्हाला देत आहे. पण प्लीज he recipe नक्की ट्राय करून बघा. मस्त चव होते ह्याची, चव तुम्ही मिस करू नका म्हणून मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करत आहे. मंडळी, लहानांबरोबर मोठेही अगदी खुश होतील हा नारळी भात खाल्ल्यानंतर. तुम्ही नक्की ट्राय करा. लहान मुलांसाठी चविष्ट तर आहेच, पण पौष्टिकही आहे, कारण की यात आपण भरपूर भाज्यांचाही समावेश केलेला आहे. हा भात तुम्ही ताकासोबत, दहीसोबत किंवा असाचही खाऊ शकता.